नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 6 मार्च 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक 79 क्विंटलची, कमीत कमी दर 7250 रुपये, जास्तीत जास्त दर 7350 आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती सावनेर, नागपूर जिल्हा. आवक आहे 3500 क्विंटलची, कमीत कमी दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर राळेगाव, यवतमाळ जिल्हा. आवक 5500 क्विंटल, कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती भद्रावती. आवक 168 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7350 रुपये, कमीत कमी दर आहे 6550 आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये. त्यानंतर मारेगाव कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 1111 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 7100 रुपये. त्यानंतर पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल, आवक 1176 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7125 रुपये, कमीत कमी दर 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 7050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला कापूस लोकल, आवक 32 क्विंटल, कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर सुद्धा 7800 रुपये. त्यानंतर बोरगाव मंजू, जिल्हा अकोला, आवक 103 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7880 रुपये, कमीत कमी दर 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर 7540 रुपये. त्यानंतर उमरेड कापूस लोकल, जिल्हा नागपूर, आवक 620 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7320 रुपये, कमीत कमी दर 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये. देऊळगाव राजा कापूस लोकल, कमीत कमी दर आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7850 रुपये आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक आहे 1523 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7425 रुपये, कमीत कमी दर 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर वरोरा मांडेली, आवक आहे 300 क्विंटलची, जास्तीत जास्त दर मित्रांनो या ठिकाणी 7400 रुपये, कमीत कमी दर 6400 रुपये. वरोरा खंबाडा कापूस लोकल 847 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर, आवक 141 क्विंटल, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल आवक आहे 44 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, कमीत कमी दर 6250 रुपये आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये. त्यानंतर हिंगणघाट वर्धा जिल्हा कापूस मध्यम स्टेपल आवक 8000 क्विंटल, जास्तीत जास्त दर 7700 रुपये, कमीत कमी दर 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती वर्धा आवक आहे 850 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7550 रुपये, कमीत कमी दर 6600 रुपये आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये. त्यानंतर यावल कापूस मध्यम स्टेपल आवक 147 क्विंटलची, कमीत कमी दर 3630 रुपये, जास्तीत जास्त दर 7170 रुपये आणि सर्वसाधारण दर 6760 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस 2870 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7620 रुपये आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत.
तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव. हळूहळू बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये कापसाच्या बाजारभावात सुधारणा होताना दिसत आहे आणि बाजारभाव 8000पर्यंतही काही जिल्ह्यांमध्ये बघायला मिळालेली आहे. तर आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला कापसाचा बाजारभाव आपल्या कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.